दोन हजार चोवीस या वर्षाला निरोप देण्याचं काउंटडाऊन सध्या सुरू आहे. त्यामुळे नवीन वर्षाच्या तयारीसाठी अनेकांनी मस्त प्लॅन देखील आखले आहेत. तर काही लोक दोन हजार पंचवीस या नववर्षाच्या स्वागतासाठी कुठेतरी बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन करत आहेत. तर पर्यटकांनो, तुम्हीही जर नवीन वर्षानिमित्ताने कुठे बाहेर फिरायला जाण्याचा प्लॅन करत असाल तर भारतातील काही टॉप हिल स्टेशनला नक्की जा. manali. manali म्हणजेच व्हॅली ऑफ गोड्स हे एक थंड हवेचे ठिकाण आहे. हिमालय प्रदेशमधील कुल्लू या जिल्ह्याच्या ठिकाणापासून हे manali शहर चाळीस किलोमीटर अंतरावर आहे. शिमलापासून दोनशे सत्तर किलोमीटर तर दिल्लीपासून पाचशे चाळीस किलोमीटर अंतरावर manali हे ठिकाण आहे. याशिवाय manali या पर्यटन स्थळाला भेट देणारे हे फक्त भारतीय नागरिक नसतात, तर इथे परदेशी पाहुणे देखील नवीन वर्ष आनंदात साजरा करण्यासाठी मोठ्या प्रमाणात येतात. manali प्रसिद्ध आहे ते म्हणजे इथल्या सुंदरतेने नटलेल्या निसर्गासाठी. बर्फाने आच्छादलेले डोंगर, देवदार आणि पाईन झाडे, ओक, प्राचीन मंदिरे, धबधबे आणि बर्फावरील साहसी खेळांसाठी manali हे ठिकाण आजच्या घडीला सर्वात बेस्ट हिल स्टेशन असल्याने पर्यटक देखील मोठ्या प्रमाणात नवीन वर्ष साजरे करण्यासाठी इथे येत असतात. तसेच तुम्ही नवीन वर्ष साजरा करण्यासाठी shimalaला देखील जाऊ शकता, कारण अनेक पर्यटकांच्या आवडीचे थंड हवेचे ठिकाण म्हणजे shimala. भारतातील इतर सर्व पर्यटन स्थळांच्या तुलनेत थंड हवेच्या ठिकाणामध्ये shimalaला भेट देणारे पर्यटक हे मोठ्या प्रमाणात असतात. shimala येथील ऑफ बीट जागांपैकी एक म्हणजे माशोबरा होय. इथे देखील तुम्हाला जास्त गर्दी बघायला मिळणार नाही. तुम्हाला जर परिवारासोबत जास्तीत जास्त वेळ घालवायचा असेल तर तुम्ही नक्की माशोबरा येथे जायला हवे. तुम्हाला इथे रिझर्व्ह फॉरेस्ट सेंच्युरी आणि वाईल्ड फ्लॉवर हॉल बघायला मिळेल. याशिवाय shimala येथील मुख्य सुंदर जागांपैकी एक ठिकाण म्हणजे नालदेहरा हे एक ठिकाण आहे. तसेच हे ठिकाण देखील पर्यटकांसाठी आकर्षण आहे. तसेच दोन हजार दोनशे मीटर उंचीवरील सर्वात जुना गोल्फ कोर्स इथे असल्याने हे ठिकाण देखील प्रसिद्ध आहे. ब्रिटिशांनी या ठिकाणी हा गोल्फ कोर्स बनवला होता. ब्रिटिश आर्किटेक्चर वापरलेले येथे एक रेस्टॉरंट देखील आहे. तसेच तुम्ही नवीन वर्षाला दार्जिलिंग या पर्यटन स्थळी देखील भेट देऊ शकता, कारण पश्चिम बंगालचे प्रसिद्ध हिल स्टेशन दार्जिलिंग प्रत्येकालाच आपल्याकडे आकर्षित करते. तसेच दार्जिलिंग हे असे ठिकाण आहे जिथे प्रत्येक ऋतूत भेट दिली जाऊ शकते. याशिवाय अनेक चित्रपटांचे चित्रीकरणही येथे झाले आहे. त्यामुळेच दार्जिलिंगला पर्वतांची राणी म्हटले जाते. दरवर्षी शेकडो पर्यटक निसर्गाने भरलेल्या दार्जिलिंगला येऊन नवीन वर्षाची सुरुवात करतात. तसेच सिंगला हे दार्जिलिंगमधील सर्वात सुंदर पर्यटन स्थळांपैकी एक आहे. इथे गेलात तर स्वतःला विसरून जाल. येथील सुंदर हवामान आणि सुंदर दऱ्या पर्यटकांना वेड लावतात. प्रत्येकाने एकदा तरी जावे असे हे ठिकाण आहे. याशिवाय लाल कोठी हे देखील दार्जिलिंगला भेट जाणाऱ्यांपैकी खास पाहण्यासारखे ठिकाण आहे, कारण हे ठिकाण एकेकाळी ब्रिटिश राज्यकर्त्यांचे निवासस्थान होते. मात्र आता हे ठिकाण जंगलाने वेढले गेले आहे. येथील निसर्गाची विविधता अनुभवण्यासाठी दरवर्षी हजारो पर्यटक येथे येत असतात. त्यामुळे तुम्ही देखील नवीन वर्षाला या पर्यटन स्थळांना भेट देऊन तुमचा आनंद द्विगुणित करू शकता. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, असेच माहितीविषयक व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.